तशीच कापली मी, काही नाही केलंय तुला.
तुला दाखवले होते ना मोबाईल मध्ये, तसेच कापले ते.
तू बघ ना, तू ते ना ब्लो ड्राय झालं ना की छान दिसणार आहे, तू बघ एकदा.
हा, अगं परत वाढतात तेवढे होतात. इथले तू केस कापले ना, त्याच्यामुळे कापायला लागले ते.
हा, तू इथली केस कापली ना, मग त्याला लेवल करायला लागते थोडीशी आपल्याला, हे मॅच करेल ना आपण त्याला, नाही तर मग ते वेगळं आणि हे वेगळं दिसतं ना.
मग बघ कस का ते नंतर सेटिंग केल्या बघ कसं छान दिसणार.
मग छान करून देते तुला, सुंदर दिसणार तू, बघ तू, तू एकदम भारी दिसणार, तू टेन्शन घेऊ नको, आवडणार तुला. आणि आता छान वाढणार पण केस माझ्यासारखे, माझ्या हाताने केस कापली ना की एवढी केस वाढतात, आता खूप छान वाढणार आहे तुझे केस.
कापायचे नाही.
रडू नको बाळा, ग बाळा रडू नको, टेन्शन घेऊ नको तू.
अरे बघ, असं तुला दाखवलं तुला व्हिडिओ
सगळे लोक मला म्हणतील तुम्ही का रडवली एवढ्या सुंदर मुलीला, मग मी काय सांगू, तू सांग बरं. मी व्हिडिओ टाकते, तू बघितला असेल ना माझा व्हिडिओ.
असं तुला दाखवलं होतं ना मी घरी, असं कापायचं ना. अगं कानाच्या वरती नाही, ते तसंच आहे लेअर त्याचे, कानाच्या वरती नाही. ते बघ, ते आता का हे केलं बघ कसं होते मशीन हे केलं.
बरं नाही ओली, आपण आपण त्याला मी सांगते केसांना तुझ्या की लवकर वाढा, बाळाला आमच्या लवकर वाढवायचे केस, मी सांगते, माझं ऐकतात सगळ्यांची केस, म्हणून तर लोक येतात ना माझ्याकडे केस कापायला.
हा, बघ किती छान वाटते.
मी सगळ्यांच्या केसांना सांगते आता वाढा तुम्ही, आता छान दिसायचंय बाळाला, मस्तपैकी वाढणार तुझे केस, आता टेन्शन नको घेऊ.
असे कापायचे होते ना तुला ह्याच्यात,
तू हे केस नसती कटिंग केली ना तर आपण थोडं काहीतरी वेगळा विचार केला असता, पण तू हे केस कट केल्यामुळे सगळं आपल्याला ते हे उलट पालट करायला लागलं, त्याची लेवल करायला लागले आपल्याला.
मग तिनेच कापले.
घरी गेल्या म्हणशील मी कशाला गेले त्या काकूंकडे, कशाला मला नेलंस, त्यांना काय येत नाही असं म्हणशील आहे ना. होय गं. आता मला सांगितलं तेवढे कापणार ना बाळा मी, पण तुझे केस वाढण्यासाठी कापलेत ना आपण. हा
मस्का लगा रहे हो.
होय.
जादूगर आहे माझी मम्मी, कापलेले केस वाढवते माहिती का?
हे बरं रडू नको वली गं. हा चला चला. काय काय नव्हती कापायचे, नव्हती कापायचे. बरं सॉरी, तुझे केस कापले ना मी, सॉरी. बघ मी तुला सॉरी पण बोलले, आता काय करू आता सांग. आता तू
माझे केस कापत.
मी कापले ना, पुढच्या वेळी नाही कापणार. तुझी मम्मी म्हणली ना कापा तरी नाही कापणार मी केस पुढच्या वेळी.
मग केस कापायची काय गरज होती?
बाय
बाय कर गं बाळा,
बाय.
बाय, परत या.
बाय.
हा.